नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच सर्व राज्याला धक्का देणारी बातमी आता आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. राज्यातले तब्बल 5 लाख नागरिक राज्यात मृत्यूच्या सावटाखाली जगतात. 259 गावांमध्ये नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. जीव जातोय आणि उपचारही मिळत नाही, अशी भीषण परिस्थिती सध्या निर्माण झाली आहे.
माणसाच्या जगण्याची मूलभूत गरज म्हणजेच पाणी. पाणी म्हणजेच जीवन, पाणी म्हणजेच सगळं काही. मात्र महाराष्ट्रात देखील अशी अनेक गावं आहेत जिथलं पाणीच त्या गावकऱ्यांच्या जीवावर उठलंय. या पाण्यानंच आजवर शेकडो गावकऱ्यांचे प्राण देखील घेतले आहेत. नेमकी कुठं आहेत ही गावं, काय नेमका हा सगळा प्रकार आहे? विषारी पाण्याच्या गावांमध्ये TV9ची टीम पोहोचली आहे आणि कशा पद्धतीनं आजही इथले गावकरी जगण्यासाठी संघर्ष करतायत, पहा TV9चा हा ग्राउंड झिरो रिपोर्ट.
बुलडाणा जिल्ह्यातील 1-2 नाही तर तब्बल 160 गावं ही या विषारी खारपान पट्ट्यात येतात आणि याचाच परिणाम म्हणून या गावातील जवळपास प्रत्येकाला क्षारयुक्त विषारी पाणी प्यायल्याने किडनी आणि पोटांच्या विविध आजारांनी ग्रासलंय.
पोट तर कुत्रं भरते भरते की नाही, पण हे प्यायला पाणी तर द्या चांगलं.
आता औषध पाणी चालू आहे, वावर नाही, शिवर नाही, काहीच नाही. पाणी एवढाले लेकरं जातात तर मी कोणाले पाहू?
फक्त अवघ्या 40 वर्षांच्या अशोक उमाळेंची क्षारयुक्त पाण्याने केलेली ही अनाकलनीय वार्धक्यावस्था. जेव्हा आम्ही इथे पोहोचलो तेव्हा उरलं तेवढं अवसान गोळा करत अशोक हाताचा आधार घेत बाहेर येण्याचा प्रयत्न करत होते. कुडाच्या 4 भिंतींचं घर, हाती गुंठाभरही जमीन नाही. एकट्या बायकोच्या मजुरीवरच कसं बसं त्यांचं घर चालतं. आम्ही तिथे पोहोचताच 70 ओलांडलेल्या अशोकच्या म्हाताऱ्या आईनं एकच टाहो फोडला.
याले किटण्याचाच आधार चांगला. औषध पाणी चालू आहे, हजार हजार रुपयाचं धावणी करतात आणि आणतात. आता काल चालली 1000 रुपयाची कापूस ते बायको 1000 रुपयाच्या होय. असं गेला बापा वर्गण्या करू करू मा पोरगा जळगाव खांद्याच लोक नेला.
लोकांनी पैसा गोळा करून
हो, मी वर्गणी केली, वर्गणी कोण 100 दे, कोण 50 दे, कोण काय.
काही बाजाराची सोय नाही सापडत, पण गोळ्या आणतात आणि 5-6 वर्ष झाले वाचून ठेवलं. मी म्हणून राहिलो बाबा आपल्याला सरकारच नाही देत तर तुम्ही काय मजुरी करून मला वाचवता, तुम्हीच पोटभर खा, मला मरू द्या. नाहीतरी म्हटलं मा एक भाऊ मेला की नाही, मग आता मला काय करता वाचून घेणं ना देणं.
अशोकला साधं उठूनही बसता येत नाही, कारण क्षारयुक्त पाण्याने अशोकच्या किडण्या घेतल्या. ज्या वयात आराम करायचा त्या वयात थकलेली म्हातारीच आता अशोकची सगळी कामं करते. वयाची 70 ओलांडली तरी म्हातारी या दोघांसाठी राब राब राबते.
मतदानाला उचलून काखीत काखीत नाही तर चला म्हणतात मतदान, म्हणजे कसं ते गरज असते ना. आता तर पलटून पाहत नाही ते पलटू असं.
आताच्या मतदानाला नेलतं का?
आता नाही, मागच्या बारीनं उचलून नेलं ॲटोत न्या 2 जण 4 जण, काहून गरज आहे. आता गरज सरली तर पाणी नाही देऊन राहिले, चांगलं प्याले दवाखाना तर राहिलाच पण पाणी तर द्या प्याले.
उतार वयात आधार म्हणून या म्हातारीने दोन्ही पोरांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं, पण याआधीच आपला एक मुलगा म्हातारीने गमावलाय. तर अशोक आणि त्याच्या बापाची ही अवस्था आहे. पण ज्या पाण्याने जीव घेतला त्याला जबाबदार असणाऱ्या मायबाप सरकारला याचं कसलंच घेणं देणं नसल्याचं विदारक चित्र आमच्या समोर आलं. या म्हातारीच्या रडण्याचा आवाज हा तळतळाट कधी सरकार दरबारी पोहोचणार आहे का, हाच खरा प्रश्न. एकूण प्रभावित जिल्हे बुलडाणा, अमरावती आणि अकोला. एकूण प्रभावित क्षेत्र 7500 चौरस किलोमीटर क्षेत्र खारपान पट्ट्यात. एकूण लोक एकटा बुलढाण्यात 4,15,864 लोक प्रभावित. एकूण गावं बुलडाणा जिल्ह्यातील एकूण 259 गावं प्रभावित.
उमाळेंच्या घराशेजारीच राहणाऱ्या उषाताईंची परिस्थिती याहूनही भयानक होती, कारण एक एक करत उषाताईच्या घरातील 3 माणसांना ह्याच पाण्यानं मृत्यूच्या हवाली केलंय. उषा विजय ठाकरे मूळ शेगावच्या, पण लग्नानंतर संसारासाठी बोडखा गावात राहायला आल्या. तशी परिस्थिती बेताचीच होती, पण मिळेल त्यात उषाताई आपल्या संसारात सुखी होत्या. लग्नानंतर 2 मुलं झाली आणि उषाताईंचा संसार आता हळूहळू फुलू लागला. पण त्यांच्या नशिबात काहीतरी वेगळंच लिहिलं होतं. त्यांच्या लग्नानंतर तिसऱ्याच वर्षी नवऱ्याला काळाने गाठलं.
1.5 एकर जमीन आहे. मी शेतमजुरी करून माझं भागवतो. जमीनमध्ये कोण्या वर्षी पीक होते, कोण्या वर्षी होत नाही, आणून होऊन बी एवढ्या यातलं पुरत नाही आम्हाला. आणि या मुलांच्या शिक्षणासाठी मी रोज शेतमजुरी करून सगळं करते.
समोरची परिस्थिती बघितली तर 15 दिवसाच्या फरकानं उषाताईंनी आपले मिस्टर असतील आणि त्यानंतर स्वतःचा दीर देखील गमावला आहे. काही दिवसांपूर्वीच सासूचा देखील मृत्यू झाला आहे.
लग्नानंतर तिसऱ्याच वर्षी विजयला त्याच्या किडनीच्या आजाराबद्दल कळालं होतं, पण उपचार आपल्याला परवडणार नाही, त्यामुळे त्याने हा जीवघेणा आजार लपवला.
पैसा नसल्यामुळे, हे नसल्यामुळे आम्हाला हेच पाणी प्यावं लागते. आणि घर सोडलं म्हणजे पैसा पाहिजेच. कुठे जायची जसं इच्छा जरी असली तरी पैसा नसल्यामुळे आम्हाला इथंच राहावं लागू राहिलं. सोडलं म्हणजे प्रश्न येतातच ना, पैशाच्या वाचून दुसरं काहीच नाही ना. आणि मेन म्हणजे कसं गावात आपल्या ओळखी पाळखी आहेत, दुसऱ्या नवीन ठिकाणी जाताना आपण तर तिथं आपल्या कोणी ओळखीचं नसते.
मात्र तरीही हिंमत न हरता उषाताई आपल्या दोन्ही लहान मुलांना सांभाळत पैशांची जुळवाजुळव करत शक्य तो सगळा इलाज त्यांनी केला. मात्र अखेर विजयरावांना मृत्यूनेच गाठलं. हे दुःख सरत नाही तोवर अवघ्या 15 दिवसातच दीरही याच किडनीच्या आजारानं हिरावून नेला. त्यातच मागच्या वर्षी सासूही गेली. एवढे सगळे धक्के पचवूनही या विषारी पाणीपट्ट्यातच का राहता यावर उषाताईंचं हे उत्तर अंगावर शहारे आणणारं होतं.
परिस्थितीमुळे आम्ही हे गाव सोडू शकत नाही. आणि गाव सोडलं म्हणजे संपूर्ण जबाबदाऱ्या पार पाडाव्याच लागतात. मुलांचं शिक्षण आहे, त्यांचं आयुष्य आपल्याला घडवायचं आहे आणि परत म्हणजे त्यांच्या भविष्याचा विचार करायचा आहे. आता जे झाले ते तर काही परत होऊ शकत नाही आणि शासनाने तर काही कोणती मदत मिळालीच नाही आम्हाला. यांच्या भविष्यासाठी एवढं पाणी विचार असून बी मी इथेच राहते.
एकूण किडनीच्या विकारांचे रुग्ण 2018मध्ये 461 रुग्णांची नोंद. किडनी विकाराने दगावलेले सरकारी आकडेवारीनुसार 273 जणांचा मृत्यू. मागच्या 6 महिन्यात 105 मृत्यू. डायलिसिसवर असणारे रुग्ण 700पेक्षा जास्त रुग्ण डायलिसिसवर, तर 300पेक्षा जास्त रुग्ण अजूनही प्रतीक्षा यादीत. व्हिडिओ जर्नालिस्ट खंडू गणेश सोलंकीसह राहुल झोरी, TV9 Marathi, Bodkha. उषाताईंच्या घराबाहेर पडल्यावर गावातून चालत असताना गावकऱ्यांनी आमचं लक्ष हे पोरांच्या घोळक्यात खेळणाऱ्या नवलकडे वेधलं. कारण नवल कातव हा 8 वर्षाच्या कोवळ्या पोराची एक किडनी नुकतीच काढून टाकण्यात आली आणि त्या चिमुरड्याला त्याची माहितीही नव्हती. तर संतोष मसाळ या तरुणाला जगण्यापेक्षा मरणं खूप सोपं आणि स्वस्त का वाटतंय याबाबत जाणून घेऊया आमच्या या रिपोर्टमधून.
औषध जवळून घ्यायला लागते.
नवल 2 वर्षाचा असताना त्याच्या आईला किडनीचा आजार कळला. मात्र जेव्हा हा आजार कळला त्या आधीच खूप उशीर झाला होता. बायको गेल्याचं दुःख संपत नाही तोवर नवलचीही एक किडनी निकामी झाल्याचा धक्का दिगंबर कातव यांना बसला.
नवल 2 वर्षाचा होता, त्याची आई वारली. त्याची आई वारल्यानंतर त्याच्या आईच्याही किडन्या गेल्या त्या, ते मुंबईला नेलं तर काही जमलं नाही. मग हा 2 वर्षाचा होता. 2 वर्षाचा असताना लहानसं मोठं केलं, त्या डबल काही आम्ही लग्न केलं नाही. आई आहे 70 वर्षाची वय आहे आईची माझ्या. आम्ही तिघंजणं असतो.
दर महिन्याला जावं लागतंय?
हा.
कसं जातो मुंबईला?
ऑटोहून शेगावला गेलं की शेगावहून रेल्वेत बसलो की तिथं इथं स्टेशनवर उतरायचं, तिथून टॅक्सीत बसलं की हॉस्पिटल.
हां, कोणतं हॉस्पिटल?
जसलोक.
जसलोक हॉस्पिटल. दर महिन्याला जसलोक हॉस्पिटल.
हा. पेशंट ते किडनी गेली ते म्हणून एक किडनी काढली खाला,
काय मग गेली ती किडनी?
ते किडनी स्टोन झालते.
किडनी स्टोन झालते.
हा.
सध्या घरात म्हाताऱ्या आईच्या जीवावर नवलचा सांभाळ सुरू आहे. मात्र त्याची प्रकृती अजूनही नाजूकच आहे.
त्याला त्याची एक किडनीच गेली. किडनी गेल्यानंतर मग त्याला मुंबईला नेलं, ते किडनी काढली. किडनी काढल्यावर त्याला आता मुंबईला महिन्या परत दवाखान्यात न्यावं लागते.
महिन्याला
महिन्याला खर्च आहे 5,000 रुपये ते 4 रुपये खर्च, 4-5 हजार रुपये खर्च आहे महिन्या परत. शेतीबाडी काहीच नाही माझ्याजवळ. लोकांनी पैसे जमा केले, मुंबईला पाठवलं मला गावातल्या लोकांनी.
गावातल्या लोकांनी.
आणि झाला आता महिना त्याचा खर्च आहे, महिना परत न्यावंच लागते दवाखान्यात त्याला.
पण असे कित्येक नवल या विषारी खारपानपट्ट्यातील सगळ्या गावात असल्याची यादी गावकऱ्यांनी मांडताच कुणाचंही मन सुन्न झाल्या वाचून राहणार नाही.
खारपान पट्ट्यातील या विषारी वास्तवाचा शोध घेत TV9 मराठीची टीम या सगळ्या पट्ट्यात फिरत होती. यातल्या प्रत्येक गावातील एखाद दुसऱ्या घराचा अपवाद सोडला तर जवळपास प्रत्येक घरात कुणी ना कुणी किडनीच्या आजारानं त्रस्त आहेच. कुणाला पोटाचा आजार आहे तर कुणाचं डायलिसिस सुरू आहे. पंचाळा गावात राहणाऱ्या संतोषला जगण्यापेक्षा मरण सोपं वाटायला लागलंय.
महिन्याचा तरी 7-8 हजार रुपये सर त्याचा खर्च आहे. आणि ते कमी जास्त आम्हाच्याजवळ शेत होतं 2 एकर, ते आम्ही दुसऱ्याला लिहून दिलं आहे सर. तर आता कसं आहे, घरचे लोक आमचे कामाला जातात, माझ्यानं सर काम होत नाही सर, शेतातलं काहीच नाही. घरचे लोक जातात वावरात मजुरीला करायला जातात, कमी जास्त 200 रुपये, कधी 100 रुपये, कधी 200 रुपये अशी मजुरी असते सर. तर त्यातून माझा आता या गोळीचा खर्च करून राहिले ते बाकी घरचे.
आता बायोस्पी केली 2-6 महिन्याच्या अगोदर, तर त्याने हे गोळी बदलून दिली. याच्या अगोदर दुसरी गोळी होती, तर आता 25,000 रुपये खर्च आला आम्हाला. ताई पैसे असे उसने आणायला लागले दुसऱ्या जोडून. ते बायोस्पीचा खर्चही फुकट नाही त्या दवाखान्यामध्ये, ते स्वतः जोडून करायला लागते. नाही केल्याशिवाय पर्याय नाही. ते किडनी नाही तर डबल खराब व्हायला लागली होती.
विषारी पाण्यानं संतोषची किडनी गेली, कारण ऑपरेशन झाल्यापासून त्याला कसलंही काम करता येत नाहीये. हाती जमीन उरली नाहीये. संतोषला लागणाऱ्या औषधांचा खर्च महिन्याकाठी 7 ते 8 हजारांच्या घरात जातो. पण अशा वेळी राज्यात मोठ्या गाजावाजा करत राबवल्या जाणाऱ्या मुख्यमंत्री सहाय्यता योजनेचा भोंगळ कारभार कसा उघडा पडतोय हे या वास्तवातूनच समोर येतंय.
20 किलो गहू भेटतात एका महिन्याचे आम्हाला. घरात आमच्या 6 मेंबर आहेत. ते शाळेतली येईल ते अर्ध्या सकाळी जीव घाला लागते, दुपारून ते सांगून द्यायला लागते की शाळेत तुम्ही खिचडी जेव जा, म्हणजे तेवढेच आम्हाला जेवणासाठी गहू कमी लागतो. माझे बाबा आहेत तर बाबा म्हणतात की मी माझी स्वतःची एक किडनी विकत देतो तरी माझ्या जवई बुवाला मी वाचवतो. तर जर किडनी विकण्यावर तर बंदी आणली सरकारनं, मरू देत नाहीत आणि जगू देत नाहीत, मग जग्याचं कसं आम्ही? तर आमच्याच्याने औषधचा खर्चही होत नाही, काहीच नाही. आता बस फाशी घेतल्याशिवाय पर्याय नाही आम्हाला दुसरा.
इतकंच नव्हे तर संतोषसाठी रोज 25 ते 30 रुपयांचं एक कॅन पाणी विकत आणावं लागतं. मात्र घरातल्या लहान मुलांना किंवा इतर कोणालाही या पाण्याला हात लावू दिला जात नाही. हे सगळं सांगताना शारदाचा ऊर भरून आला होता.
जवळच आमचं हे बावनबीर आहे, तिथून 25 रुपयाचं पाणी विकत आणायला लागते रोज.
गावात कुठे सुविधा नाही.
गावात पाण्याची सुविधा नाही. आमच्या गावात असे बरेच पेशंट आहेत, पण मग हे कसं यायचं तर हे झालंच, पण दुसऱ्याच्या भवितव्यासाठी गावात एक फिल्टर बसवून द्यायला पाहिजेत. एक तर मग आमच्या घरात तरी द्यायला पाहिजेत. एक हे लहान मुलं आहेत घरात, एकट्या बाईची मजुरी आहे 100 रुपये मजुरी आहे, आता तेही नाही.
जोपर्यंत डायलिसिस सुरू असणारा पेशंट दगावत नाही तोवर नवीन पेशंट घेता येत नाही. इतकं भयानक वास्तव समोर असतानाही राज्य सरकार यासाठी नेमकं काय करतंय हाच खरा प्रश्न आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट खंडू आणि गणेश सोळंकीसह राहुल जोरी, पंचाळा गाव, बुलडाणा.
केवळ एकट्या बोडखा गावात नाही तर बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव, शेगाव, नांदुरा, मलकापूर, जळगाव, जामोद आणि संग्रामपूर या 5 तालुक्यात पसरलेल्या खारपान पट्ट्यातील घराघरात आजही क्षारयुक्त पाणीच पिण्यासाठी वापरलं जातं आणि इथल्या गावांमध्ये असणारे पाण्याचे स्रोत विहिरी, बोरवेलचंही पाणी क्षारयुक्त असून पिण्यासाठी ते विषापेक्षा कमी नाहीये. पिण्याच्या पाण्यासाठी गावात इतर कोणताच स्रोत शिल्लक नसल्यानं गावातील नागरिकांना क्षारयुक्तच पाणी प्यावं लागतंय. त्यामुळे इथल्या घराघरात किडनी, किडनी स्टोन आणि पोटाच्या विविध विकारांना त्रस्त रुग्ण सर्रासपणे आढळतात.
इलाज नाही ना आम्हाला दुसरा. आमची समस्या कोण दूर करीन? आमच्या जनशेतातून पाणी आणलं जात नाही, मग काय करा आम्ही? या पाण्याशिवाय आम्हाला इलाज नाही.
पण मग काय करायचं, मग प्यायला तर पाणी लागणारच नाही.
भीती नाही वाटत?
भीती वाटणार का आता? आम्ही मरायचं जाणारच आहे आम्हाला.
आमच्या गरिबाच्याने फिल्टर घेतल्या जात नाही.
एक दिवस आम्ही पक्कच ठरवलंय ते जायचंच आहे म्हणून हे पाणी प्यायचंच आहे. कसं तरी जगाता लागेनच, नाही पिलं तरी मरणारच आहे आणि पिलं तरी मरणारच आहे.
आजवर साधं पिण्यायोग्य पाणी पुरवू न शकलेल्या सरकारी अनास्थेमुळे दरवर्षी 150 पेक्षा जास्त जणांना मृत्यू गाठतोय. सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे एवढे लोक मरूनही त्याची सरकारी दफ्तरी साधी नोंद करायचं धारिष्ट्य देखील सरकारी यंत्रणेला दाखवता आलं नाही. नागरिकांना शुद्ध पाणी मिळावे यासाठी या भागात कोट्यावधी रुपये खर्चून देखील फक्त 66 ठिकाणी ro filter बसवण्यात आले. मात्र एखादा दुसरा अपवाद वगळता हे सारे ro filter आणि घेण्यात आलेले 200 पेक्षा जास्त शोषखड्डे धूळ खात पडल्याचं धक्कादायक वास्तव TV9ने समोर आणलंय.
या ठिकाणी या खारपान पट्ट्यातनं लोकांना चांगलं पाणी मिळावं यासाठी शासनाकडून ro filter बसवण्यात आले होते. सध्याची अवस्था जर बघितली, हे ro filter ज्या गावात मी उभा आहे त्या गावामधलं जवळपास 3 वर्षांपासून हे ro filter बंद आहे, बसणं बंद.
शासनाने हे जी योजना दिली हे फक्त राजकीय पुढाऱ्यांच्या कमिशनसाठी दिलेली आहे, कारण की या खारपानपट्ट्यामध्ये असे 66 ठिकाणी 66 गावामध्ये ro प्लॅन बसवण्यात आले, परंतु हे कमिशन घेऊन हे ro प्लॅन गेल्या 2 वर्षापासून पूर्णच्या पूर्ण गावामध्ये बंद पडलेले आहेत आणि सध्याच्या परिस्थितीत लोकांना क्षारयुक्त पाणी पिल्याशिवाय पर्याय नाही. ज्या पाण्यामध्ये आपलं मरण दिसते ते सुद्धा लोक आता सध्या पाणी पितात, कारण की पर्याय नाही.
या संपूर्ण व्यवस्थेबाबत आम्ही काही प्रातिनिधिक प्रतिक्रिया जाणून घेतल्यात.
की 140 गावची आमची पाणी पुरवठ्याची योजना आली आणि त्यामुळे जो एक मोठ्या प्रमाणात किडनीच्या पेशंट वाढण्याचा जो चालू होता तो आमच्या आनंदाच्या गोष्टी आहे की आज 10% आलेला आहे. किडनी नवीन पेशंट लागणं, मी जुने पेशंट म्हणणार नाही, पण नवीन पेशंट हे 10%पर्यंतच आता आहेत आणि त्याची कारणं हे वेगवेगळे आहेत.
158 गावापैकी 140 गावे प्रादेशिक पाणी पुरवठा योजनामध्ये 72 गावं हे खारपान पट्ट्यातील असून तेथे पाणी पुरवठा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणमार्फत सुरू करण्यात आलेला आहे. खारपान पट्ट्यातील गावाला भूजलाऐवजी भूपृष्ठाद्वारे पाणी पुरवठा सुरू करण्याचे पाणी पुरवठा देण्याचे प्रयत्न महाराष्ट्र जीवन प्राधिकरण तसेच जिल्हा परिषदमार्फत सुरू आहेत.
400 450च्या वर गावं याच्यामध्ये अंतर्भूत करण्यात आली ती, ज्याच्यामध्ये अमरावती, बुलडाणा आणि अकोला ह्या तिन्ही जिल्ह्यातली गावे समाविष्ट आहे.
आमच्या प्रतिनिधींनी क्षार तपासणी यंत्राच्या सहाय्याने येथील एका विहिरीत पाण्याची तपासणी केली असता त्यामधील क्षारांचं प्रमाण पाहून तुम्हालाही धक्का बसेल.
याच्यात आपण एक अंदाज घेणार आहोत. साधारण या पाण्याचा अंदाज आकडेवारी जी सांगते ते खरंच हे पाणी पिण्यायोग्य आहे का? याचा जर TDS बघितला तर जवळपास 1650 हा आकडा जो आहे तो साधारण 1630 ते 1650च्या घरात हा आकडा आहे. एकंदरीत का टेक्निकल आकडा जर सोडला तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हे पाणी कोणालाही पिण्यायोग्य नाही आहे.
खारपान पट्ट्यातील नागरिकांच्या समस्यांवर सरकारने आजवर केवळ अभ्यासच केलाय. या अभ्यासावर कोट्यावधी रुपयांची उधळणही करण्यात आली. मात्र यातून गावकऱ्यांच्या नशिबात आजही पिण्यायोग्य पाणी आलंच नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट खंडू आणि गणेश सोलंकीसह राहुल झोरी, TV9 Marathi, Buldhana. सरकारी हॉस्पिटलच्या भरोशावर असणारे हे रुग्ण जेव्हा हॉस्पिटलच्या दारी जातात तेव्हा त्यांना सरकारी उदासीनतेचाच एक भयावह अनुभव येतो. एकीकडे सुट्टीच्या नावाखाली डायलिसिस सेंटर बंद, तर दुसरीकडे हेच अधिकारी आपापल्या वैयक्तिक हॉस्पिटलमध्ये कट प्रॅक्टिस करताना दिसतात. असाच काहीसा अनुभव आमच्या प्रतिनिधींनाही आला.
पंचाळा गावानंतर TV9ची टीम संग्रामपूर या तालुक्याच्या ठिकाणी दाखल झाली. ती किडनीच्या आजारानंच मृत्यू पावलेल्या संदीप झापर्डे यांच्या घरी. जेव्हा आम्ही तिथे पोहोचलो तेव्हा संदीपच्या नावाचा दिवाही अजून विझलेला नव्हता.
मग तिथं डायलिसिसचं सांगितलं, डायलिसिस केली 2-3 महिने, त्याने काही फरक पडला नाही, उलट्या होत जायत. तर मग खूप आणि सुजन, पोट खूप सुजत जाय आणि नाश्ता म्हणजे जेवण तर अजिबात करत नव्हते. बस मग चालू तेव्हापासून उपचार सुरूच आहेत. फॅमिली मदत आता ते कसं काही फॅमिली मदत म्हणजे तात्पुरती असते, नंतर दुःख कमी झालं की ते कसं भरून द्यावंच लागते.
त्यानं आपल्या शिक्षणावर कर्ज काढलं होतं. ते मिनी दाल मिल टाकली होती. 500 रुपये क्विंटलचं काम होतं त्याचं. 200-250 रुपये रोज पडत होता त्याला. 200-250 रुपये रोज पडत होता.
संदीपचं नशीब इतकं वाईट की उपचार करण्याची संधी मिळायच्या आतच अवघ्या 3च महिन्यात संदीपला मृत्यूनं गाठलं आणि सगळ्या घराचा आधार एका क्षणात ढासळला.
संग्रामपूरमध्ये केवळ संदीपच नव्हे तर 100च्या वर डायलिसिस पेशंट मरणाची वाट बघत शक्य तसे आपल्यावर उपचार सुरू ठेवत जगत होते आणि यापैकी अजून एक म्हणजे प्रमोद सोनवणे. जेव्हा आम्ही प्रमोदच्या घरी पोचलो तेव्हा प्रमोद स्वतः एकटाच स्वतःच डायलिसिस करून शेगाववरून परतत होता. सुजलेला चेहरा आणि अंग आणि धापा टाकत तो कसाबसा घरी पोहोचला. प्रमोदचा नुकताच सरकारी हॉस्पिटलमध्ये डायलिसिससाठी नंबर लागलाय, पण आत्तापर्यंत गेल्या 3 वर्षांपासून या डायलिसिसवर त्याचे 10 लाख रुपये खर्च झालेत. किडनी बदलायची तयारी केली, पण प्रमोदला किडनी देणारं आता या घरात कोणीच उरलेलं नाही, कारण प्रमोदचा एक भाऊ आणि आईवडील दोघेही किडनीच्या आजारानंच दगावलेत.
मग मोजकेच पेशंट असतात याच्यामध्ये. आम्ही तुमच्या पहिले 100 ते 150 नंबर आमच्याकडे आलेले आहेत. मग तुमचा हे झाल्यानंतर तुम्हाला फोन लावू आम्ही, त्यावेळेस बोलावू, असं त्यांनी सांगितलं. आणि मग 2 वर्ष आम्ही प्रायव्हेटमध्ये डायलिसिस घेतलं. तिथं फक्त 6च मशीन आहेत आणि ते 6 मशीन आणि त्यांचा दिवस आणि त्यांचा वेळ बांधलेला असतो. तो मी जर कधी गेलो नाही, आता सोमवारी जर कधी मी गेलो, गुरुवारी गेलो नाही, तर माझी मशीन 1 वाजेपर्यंत रिकामी राहील, तरी कोणीच लागणार नाही.
बेडवरचा पेशंट रिकामा झाल्याशिवाय नंबर लागत नाही साहेब, या वाक्याचा अर्थ एक जण मेल्याशिवाय इथे दुसरा जगू शकत नाही इतका भयानक होता. सुट्टीच्या दिवशी सरकारी रुग्णालयातील डायलिसिस डिपार्टमेंटचा भोंगळ कारभार TV9 समोर आणलाय.
किडनीच्या आजारानं या भागात हजारोंच्या संख्येनं रुग्ण आहेत, मात्र उपजिल्हा विभागातला हा डायलिसिस विभाग आज सुट्टी आहे असं इथून सांगण्यात येतंय. खरं तर डायलिसिस विभागाला सुट्टी अशा पद्धतीने देता येते आणि ते तर या भागात ज्या ठिकाणी शेकडोंच्या संख्येनं पेशंट आहेत केवळ डायलिसिस करण्यासाठी या ठिकाणी येतात. तीनही विभाग या ठिकाणी 6 मशीन आहेत आणि जवळपास 18 ते 20 पेशंट दररोज या ठिकाणी डायलिसिससाठी येत असतात. ज्यावेळी माहिती घेतली त्यावेळी इथलेच डॉक्टर, त्यांची एक खाजगी हॉस्पिटल देखील असल्याचं कळतंय,
आपण असं ते त्याचं नियोजन करतो की त्याचं डायलिसिस होते है ना, ती जरी सुट्टी अवेल झाली त्या दृष्टीने आम्ही एक वाढीव कर्मचाऱ्यांचा प्रस्ताव पण हे पाठवलेला आहे आणि नजीकच्या याच्यामध्ये आम्ही आमची वाढीव लोक त्याच्यामध्ये इन्क्लूड करून घेणार.
पण अजून ती वाढीव लोक आलेली नाही.
नाही, सध्या नाही आलेले, पण लवकरच लवकरच ती सुरू होणार.
पण सुट्टी.
खारपान पट्ट्यातल्या शेकडो जणांचं आयुष्य अक्षरशः मावळतीच्या सूर्यासारखंच झालंय. खरं तर गेल्या अनेक वर्षांपासून हा प्रश्न रखडला गेलाय, मात्र प्रशासन आणि सरकार याबाबतीत किती संवेदनशील आहे हे TV9नी संपूर्ण पट्ट्यात पाहिलंय. विषारी पाणीपट्टा जशास तसं आपलं काम करतोय आणि मृत्यू प्रत्येकाला त्याच्या घरातच पाण्याच्या रूपानं गाठतोय. खरंच हे चित्र आता तरी बदलणार का, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. जर्नलिस्ट खंडूसह गणेश सोळंकी आणि राहुल झोरी, TV9 Marathi, Sangrampur.
तर यासहच आता बातमीपत्रात वेळ झाले इथेच थांबण्याची.